अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी शहरातील ऐतिहासिक वारसा असलेल्या अनुबाई कन्या विद्या मंदिर येथे शिष्य संवर्धनी प्रतिष्ठानच्या वतीने स्नेह मेळावा आणि पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर वास्तू शिष्य संवर्धनी प्रतिष्ठानला भाडेतत्वावर मिळाली असून त्यानिमित्ताने या कार्यक्रमाचे औचित्य साधण्यात आले.
या सोहळ्यात इचलकरंजीच्या जडणघडणीत मोलाचे योगदान देणाऱ्या अनुबाई साहेब घोरपडे यांच्या जीवनावर आधारित Regent Queen of Ichalkaranji Anubai Saheb Ghorpade या पुस्तकाचे पुनश्च प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास पुस्तकाच्या लेखिका सौ मोहिनी पेशवा करकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी अनुबाईंच्या ऐतिहासिक कार्यावर प्रकाश टाकला. या प्रसंगी इचलकरंजीचे सरकार श्री यशवंतराव घोरपडे, माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, श्री हिंदूराव शेळके, श्री बाळोसो कलागत, श्री श्रीरंग खवरे, श्री गुंडू गोरे यांच्यासह अनेक मान्यवर आणि संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान इतिहासाची साक्ष देणाऱ्या या वास्तूत हा सोहळा पार पडल्याने उपस्थितांनी समाधान व्यक्त केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 News चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.